बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोग येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख हे सरपंच परिषद महाराष्ट्राचे सभासद होते. त्यांची पवनचक्कीच्या प्रकरणातून हत्या करण्यात आली. 15 दिवसाहून अधिक कालावधी उलटून गेला तरी या प्रकरणाचा तपास केला जात नाही, असा आरोप सरपंच परिषद महाराष्ट्र यांनी केला. मारेकऱ्यांना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्यातर्फे आज 27 डिसेंबर 2024 रोजी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती बंद ठेवून सकाळी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. निवेदनही दिले गेले.
बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच, ज्या ग्रामपंचायतीला 19 पेक्षा अधिक पुरस्कार मिळालेले होते, या संतोष देशमुखांची गाडीत घालून नेऊन अत्यंत निघृण अशा प्रकारची हत्या ही झालेली आहे. ही हत्या होऊन अनेक दिवस लोटले तरीही सरकार या घटनेची गंभीर दखल घेताना दिसत नाही. त्या आरोपींना राजकीय पाठबळ देण्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. संतोष देशमुख यांना ज्यावेळेस गाडीत घालून नेलं त्यावेळेस सुद्धा पोलिसांनी चांगली दखल घेतली असती तर फार त्यांचा जीव वाचला असता. परंतु आता 18, 20 दिवस होत आले तरीही संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली नाही. यासाठी सरपंच परिषदेच्या वतीने राज्यभर आंदोलनं सुरू आहेत, रास्ता रोकोचा का सुरू आहेत आणि निवेदनं देण्याचं काम सुरू आहे. संतोष देशमुख यांची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस ती अत्यंत निघृण अशा प्रकारची हत्या झाली. अनेकांनी त्यांना मारलं, मारल्यानंतर त्यांच्या अंगावर एक इंच सुद्धा जागा कुठं शिल्लक राहिली नव्हती. आणि या राज्यात कायद्याचं राज्य आहे का नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस तिथल्या पोलीस स्टेशनच्या समोर ज्यांनी हत्या केली त्यांचं पोस्टर लागलं की बाप तो बाप रहेगा, अशा प्रकारचं जर वातावरण या महाराष्ट्रात असेल तर कुठल्या सरपंचांनी काम करावं हा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. संतोष देशमुखांच्या हत्येची दखल यापुढे सरकारने जर घेतली नाही तर अनेक जिल्ह्यातील ग्रामपंचायती आता बंद आहेत. आज आम्ही इथं साताऱ्यात हायवे अडवणार आहोत. शासनाला इथं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आमच्या या निवेदनाची दखल घेऊन शासनापर्यंत तो प्रश्न गेला पाहिजे अशा प्रकारचा. आणि शासनाने कवडीमोल फक्त 10 लाखाची मदत एका जीवाला केलेली आहे. यांनी संतोष देशमुखांचं घर हे सावरलं जाणार नाही. संतोष देशमुख हे फक्त त्या गावातील एका दलिताला मारहाण करण्यात आली आणि तिथं जाऊन त्यांनी हे जे आरोपी होते त्यांना सांगितलं की आपण यांना का मारलं, एवढ्या एका गोष्टीसाठी अत्यंत निगृण अशा प्रकारची त्यांची हत्या केली. पाणी मागितल्यानंतर त्यांना काय पाजलं गेलं हे इथं सांगण्याची गोष्ट नाही. जर गावचा प्रमुख माणूस गावात चांगल्या अशा प्रकारचं काम करत असेल आणि त्याला इतकं वाईट पद्धतीने मारलं जात असेल तर सरकार आणखी काय करतंय? या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. सरपंचांचे पाठीराखे म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. अनेक चांगल्या योजना त्यांनी सरपंचासाठी दिल्यात. गृहमंत्री तेच आहेत. मग त्या प्रकरणातील जे आरोपी आहेत, ज्यांच्यावर संशयाची सुई आहे, ज्या वाल्मिक कराडांचं नाव घेतलं जातं, ते आता काही देशाच्या बाहेर पळून गेलेत का? स्कॉटलँड सारखं म्हणजे पोलिसांच्या नंतर आपल्या महाराष्ट्र पोलिसांचं नाव घेतलं जातं, तरीही या आरोपींना अटक होत नाही. उद्या बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे. सगळे सरपंच त्यात सहभागी होणार आहेत. जवळपास 1.5 लाख 2 लाख लोक त्या ठिकाणी येतील. सरकारला हे प्रकरण चिघळायचं आहे का काय करायचं आहे, हा प्रश्न याच्या मार्फत मी आपला सरकारला विचारतो आहे. आणि ह्या सरपंचांची जी आतली भावना आहे ती भावना तुम्ही समजून घेतली पाहिजे की ज्या सरपंचांना 19 पुरस्कार मिळाले, 8 दिवसापूर्वीच हे संतोष केजचे सगळे सरपंच माझ्याकडे राज्य मध्यवर्ती कार्यालयात सरपंच परिषदेचे आले होते आणि भाऊ या आमच्या तालुक्यात सुद्धा आम्हाला चांगला एक कार्यक्रम घ्यायचा आहे, स्वच्छता अभियानमध्ये आम्हाला काम करायचं आहे, या सगळ्या गोष्टी सांगून तो माणूस इतका प्रचंड काम करत होता. 4 पत्र्याच्या घरात राहणारा माणूस, त्याच्याकडे कुठली धनदौलत नाही. आज त्याचं घर सगळं कुटुंब रस्त्यावर पडलंय. सरकारला आमची मागणी आहे की 50 लाखापेक्षा अधिक मदत आपण संतोष देशमुखांच्या कुटुंबियाला दिली पाहिजे. त्यांच्या घरातला जे माणूस असेल आता त्यांच्या मिसेस किंवा त्यांच्या मुलीला शासकीय नोकरी दिली पाहिजे. यासाठी आम्ही साताऱ्यात आलो आणि शासनाने आता दखल घेतली नाही तर आम्ही इथं रस्त्यावर बसणार आहोत.
कापसे साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्या प्रकरणात आज राज्यभर सर्वीकडे आमचे हे आंदोलन चालू आहेत. आज आम्ही सातारामध्ये पण रस्ता रोको करण्यासाठी NH4ची आम्ही मागणी केलेली, परंतु आम्हाला या ठिकाणी पत्र देऊनही पुढे न जाण्याचा अटकाव करण्यात आला. आज आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे हे बीडवरून या ठिकाणी काल रात्री जिथं आलेले आहेत. आज एका सरपंचाला एवढा अन्याय होतो आणि सरपंचाची जर ही अवस्था होत असेल आणि त्याच्यासाठी न्याय मागायसाठी जर आपण जर शासनाकडे मागत असेल, जर त्या सरपंचांना जर अटकाव होत असेल, तर हे जर सरपंच हा गावचा मेन कणा आहे की त्याच्यामुळेच पुढचं सगळं राजकारण घडतंय. आणि जर सरपंचाने एखाद्या चांगल्या वाईट कामामध्ये जर का त्या ठिकाणी एखाद्याला मदत करायची नाही असं जर वाटत असेल आणि त्या सरपंचाची हत्या होत असेल आणि त्याला इतकं गंभीरपणे एकदम अत्यंत जे जे म्हणजे अंगावर शहारे येतील अशा प्रकारे मारहाण होत असेल, तर हा प्रकार काय आहे आणि याची वाचा कोण फोडणार? याला शासन आत्ता म्हणल्याप्रमाणे अध्यक्षांनी शासन याला पाठीशी घालतंय की काय? या प्रकरणाचा लवकर सडा लागून त्यांच्या त्या मारेकरी आहेत, त्यांना आमची तर सरपंच परिषद अशी इच्छा आहे की त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि फाशी झाली तरच इथून पुढे सरपंचांना काहीतरी न्याय मिळेल, एवढीच या ठिकाणी या सातारमध्ये आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ते समोर आलोय, परंतु आम्हाला इथून पुढे NH4कडे जायचं होतं, परंतु आम्हाला अटकाव केला. परंतु आम्ही या ठिकाणी या रस्त्यावर आंदोलन हे बसून आंदोलन करणार आहे आणि त्याशिवाय आमच्या संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो.
ठीक आहे, चला चला.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक. सरपंच परिषदेच्या वतीने हा हायवे इथे अडवण्यात आला होता. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी सरपंच परिषदेचे साताऱ्यातले सगळे महिला पदाधिकारी आणि जेंट्स सगळे पदाधिकारी जाऊन भेटलो.
त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, त्यांनी सगळी आम्ही वस्तुस्थिती बीड जिल्ह्यात काय घडलं ही त्यांच्या कानावर घातली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की 100% या शासन चांगल्या अशा प्रकारचं काम करत आहे. मी हा तुमचा इथं झालेला रस्ता रोको आणि तुम्ही जे आंदोलन केलं हे शासनापर्यंत पोहोचून तुमच्या भावना तिथपर्यंत पोहोचवणार आहे.
ओके.